माहिती आपण या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, तीन एच पी सिंगल फेजची ही हाय स्पीड कडबा कुट्टी मशीन आहे. एक तासात एक टन चारा कट करते. तर याला काय काय ॲडव्हान्स फीचर्स आहेत, काय काय याच्यामध्ये गोष्टी आहेत ज्या पारंपरिक कुट्टी मशीन मशीनमध्ये नाही आहेत आणि ह्याच्यामध्ये आहेत, तर अशी संपूर्ण माहिती आपण या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आज या मशीनबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, तीन H P single phase high speed Indian agro chaff cutter कडबा कुट्टी मशीन असं या मशीनचं नाव आहे. तर या मशीनचं जे टेक्निकल स्पेसिफिकेशन आहे ते आपण पाहूयात. तर अठ्ठावीसशे आर पी एम स्पीड आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तसेच पॉवर जे आहे तीन एच पी सिंगल फेजची मोटर याला जोडलेली आहे आणि गिअर आणि बेल्ट असं दोन्हीचं कॉम्बिनेशन असलेलं हे मॉडेल आहे. आणि कटिंग कॅपॅसिटी म्हणाल तर एक तासात एक टन कटिंग कॅपॅसिटी ह्या मशीनची या ठिकाणी आहे. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आपल्यासाठी हे हाय स्पीड कडबा कुट्टी मशीनचं मॉडेल उपलब्ध आहे. तर डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता हेच कुटी मशीन का घ्यायचं, कुठलं कुठल्या प्रकारचा चारा तुम्ही या मशीनच्या माध्यमातून कट करू शकताय, कटिंग कॅपॅसिटी किती आहे, कुटी किती लहान आणि मोठी करता येते, तसेच मोटरच्या बद्दल माहिती, अशी संपूर्ण माहिती आपण या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे, पुणे नाशिक हायवेवर मोशी टोल नाक्याजवळ आपली कंपनी आहे. तर या ठिकाणी डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना डायरेक्ट होलसेल आणि वाजवी दरात कुठे मशीन आपल्याकडून मिळतात. तर शेतकरी बंधूंनो, आता सर्वप्रथम याच्याबद्दल आपण जाणून घेऊयात की ही हे जे मॉडेल आहे आता हे तीन एच पी सिंगल फेजचं मॉडेल आहे. तर आपल्या घरगुती लाईटवर देखील हे मॉडेल चालू शकतं. शेतकरी बंधूंनो, आता तीन एच पीचं मॉडेल असल्यामुळं आता तुम्ही याला पाहू शकता की ह्याला पाठीमागे कन्व्हेअर बेल्ट आहे. तर कन्व्हेअर बेल्टमुळं काय आहे की मटेरियल ॲटोमॅटिक आतमध्ये ओढलं जातं आहे. ह्याला मटेरियल ढकलायची गरज नाही किंवा दाबून धरायची गरज नाही आहे. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ह्याला हा ग्रीन कलर जो आहे तो कन्व्हेअर बेल्ट या ठिकाणी दिलेला आहे. कापड पण पाहू शकता, एकदम हेवीतला आणि मजबूत कापड ह्याला दिलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, कन्व्हेअर बेल्टमुळं काय होतं की मटेरियल ढकलायची गरज नाही, ॲटोमॅटिक आतमध्ये ओढल्यामुळं ॲक्सिडेंटचा कुठलाही धोका या ठिकाणी नाही आहे. कारण ब्लेड जे आहेत ते ब्लेड ह्या मशीनच्या आतमध्ये आहेत आणि माणूस पाठीमागून काम करतो इकडून. त्याच्यामुळं काय होतं की ब्लेडचा आणि माणसाचा कुठंही संपर्क येत नाही आहे. त्याच्यामुळं बोटं जाणं किंवा हात हात जाणे, बऱ्याच टाईपचे ॲक्सिडेंट कुठे मशीनसोबत झालेला आपण या ठिकाणी पाहतो. तर तसा कुठलाही धोका ह्या कन्व्हेअर बेल्टमुळे शेतकरी बांधवांना होत नाही आहे. त्याच्यामुळे एकदम सेफ मशीन आहे. आणि कन्व्हेअर बेल्टमुळं ताण खूप कमी होतं, कारण हुपरला काय होतं बऱ्याच वेळा मटेरियल दाबून धरावं लागतं किंवा ढकलावं लागतं, तर शेतकरी बरेच शेतकरी त्याला वैतागतात. तर तसा कोणताही प्रकार याच्यामध्ये नाही आहे, कारण हे कन्व्हेअर बेल्टमुळे तो प्रॉब्लेम आपण या कन्व्हेअर बेल्टच्या साह्यानं दूर केलेलं आहे. त्याच्यामुळे शेतकरी बंधूंनो, हे कन्व्हेअर बेल्टचं एक ॲडिशनल फीचर आहे. आता ह्या मशीनला कटिंगसाठी हाय कार्बन स्टीलचे चार कटिंग ब्लेड आहेत, ज्याला दोन्ही बाजून धार आहे. तर आता आपण ते ब्लेड बघूयात. आधुनिक, मजबूत आणि मॉडर्न टेक्नॉलॉजीचं कॉम्बिनेशन असलेलं हे हाय स्पीडचं मॉडेल आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हे कटिंगचे ब्लेड आहेत. आता ह्या ब्लेडला दोन्ही बाजून धार आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, ह्या बाजूनं पण धार आहे आणि ह्या बाजूनं पण धार आहे. तर असे चार कटिंग ब्लेड ह्या मशीनला या ठिकाणी दिलेले आहेत. हे एक झालं, दोन, तीन आणि हे चौथं. तर असे हाय कार्बन स्टीलचं मटेरियल असलेले चार कटिंग ब्लेड ह्या मशीनला या ठिकाणी जोडलेले आहेत. तर आता शेतकरी बंधूंनो, पारंपरिक कुटी मशीन जे आहेत किंवा जुन्या कुटी मशीन दिसायला साईजनं खूप मोठे आहेत, त्याला दोन ब्लेड असतात. आता आपल्या मशीनला चार ब्लेड असल्यामुळे काय होतं की एका ब्लेडवर लोड जास्त पडत नाही आणि त्याची धार लवकर खराब होत नाही आहे. कारण ब्लेडला जेवढं जास्त ब्लेडची संख्या आहे तेवढं त्याला एका ब्लेडवर लोड कमी आल्यामुळं ब्लेडची धार लवकर खराब होत नाही. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांना मेंटेनन्स जास्त नाही आहे. आणि आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ब्लेडचं मटेरियल जे आहे ते हाय कार्बन स्टीलचं मटेरियल आहे आणि ब्लेड एकदम जाड आणि हेवी टाईपचे ब्लेड आहेत, त्याच्यामुळे ब्लेड लवकर खराब होत नाही. आणि जरी शेतकरी बांधवांना याची धार खराब झाली तर तुम्ही ह्याला धार लावू शकता. तसेच जरी ब्लेड खराब झालं तरी तुम्ही आता एक बाजू खराब झाली तर ही बाजू पलटून टाकून दुसऱ्या साईडचं जे आहे, तर आता ही बाजू खराब झाली तर ही बाजू त्या ठिकाणी लावू शकता. तर असं हे ॲडिशनल प्रोव्हिजन दोन्ही बाजूने धार असल्यामुळे आहे. आता जे जुन्या कुटी मशीन आहे त्याला एकाच बाजूने धार आहे ब्लेडला आणि शक्यतो दोन ब्लेड असल्यामुळे त्याची धार लवकर खराब होते, कारण ब्लेडवर लोड जास्त येतो. आता ते आपलं जास्त ब्लेड असल्यामुळे ह्या गोष्टी होत नाहीत आणि जरी झालं तरी त्याला आपल्याला सोल्युशन दिलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे ॲडिशनल फीचर ह्या कुटी मशीनमध्ये आहे. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की आता हे चार ब्लेड, आता ब्लेडचा पार्ट आपल्या या ठिकाणी समजून गेला. तर शेतकरी बंधूंनो, हे झाले ब्लेड, हाय कार्बन स्टीलचे चार ब्लेड. त्याच्यानंतर आता पुढची जी गोष्ट आहे ते आता बऱ्याच शेतकऱ्यांना चुलट्या मारण्याचा प्रॉब्लेम असतोय. म्हणजे मटेरियल बारीक कुठे होत नाही, डायरेक्ट ईदभर हातभर असं कुठे होते. तर शेतकरी बंधूंनो, Indian Indian agro industries कृषी मॉल मोशी पुणे यांनी जो लॉन्च केलेला हा चाप कटर आहे, तर ह्याला तसा प्रॉब्लेम नाही आहे. तो का नाही आहे तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ह्याला हे बघा, हे लॉंग न्यूट्रल शॉर्ट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर हे काय आहे, हे कुटीची साईज आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दाखवतो थोडं जवळ ना. तर आता हे बघा, हे लॉंग न्यूट्रल आणि short, change the shift when machine stop.
आता हे वॉर्निंग काय दिलेलं की बाबा चालूमध्ये गिअर बदलायचे नाहीत, कारण ह्याला क्लच नसतो, त्याच्यामुळे मशीनचं बटन बंद करून तुम्ही हे गिअर लहान आणि मोठा या ठिकाणी टाकू शकता. इथं टाक इथं टाकलं तर न्यूट्रल होतंय, न्यूट्रलमध्ये हा बेल्ट आपला पाठीमागचा कन्व्हेअर बेल्ट फिरत नाही. तर लॉंगला टाकलं तर एक इंच कुठे करता येते आणि शॉर्टला टाकलं तर अर्धा आहे, तर तुम्हाला ती लहान मोठी करता येते. मग पाहिजे तर साईजची लहान आणि मोठी कुटी किंवा बारीक चारा तुम्ही करू शकता शेतकरी बंधूंनो. त्याच्यामुळे काय होतंय, जनावर हा चारा आवडीने खातात, जनावरांना पाहिजे त्या साईजचा चारा तुम्ही त्या ठिकाणी करून देऊ शकता, कारण हे गिअरचं प्रोव्हिजन आपल्याला ह्या मशीनला दिलेलं आहे. आता बऱ्याच कुटी मशीनला गिअरच नसतात, त्याच्यामुळे जे पडेल ते कुटी फायनल, कारण जो येईल तो रिझल्ट. तर आपल्या ह्याच्या ह्याच्यामध्ये शेतकरी गरजेनुसार रिझल्ट बदलू शकतात, कारण हे ॲडिशनल प्रोव्हिजन आपण ह्या मशीनमध्ये दिल्यामुळं शेतकऱ्यांना पाहिजे त्या पद्धतीनं चारा लहान आणि मोठा करता येतो. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, ही गिअरवाली कुटी मशीन आहे. आता आपण जे इथं मेन्शन केलं आहे की बेल्ट आणि गिअरचं मॉडेल आहे, तर बेल्ट आणि गिअर म्हणजे काय, तर कन्व्हेअर बेल्ट आणि हे गिअर, हे गिअरमुळे तुम्ही कुठे लहान आणि मोठी किंवा चाऱ्याची जी साईज आहे ती बारीक मोठी करू शकता. तर असं हे ॲडिशनल प्रोव्हिजन याच्यामध्ये आहे. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुण्याला प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या मशीनची संपूर्ण माहिती घेऊ शकता. आता ह्या मशीनला कोणकोणतं मटेरियल चार चालतंय, तर ह्याच्यामध्ये तुम्ही ऊस टाका, मका, गिनी गवत, कडबा, सुपर नेपियर, हत्तीघास, ओला किंवा सर्व प्रकारचा ओला आणि सुका चारा, ऊसाचा वाडा असेल, गहू, काही ठिकाणी काडं टाकतात, काही ठिकाणी आपला जो भात शेती ज्या भागात कोकणात आहे त्या ठिकाणी ते लोक भात म्हणजे त्या राईसचं काडं देखील ह्याच्यामध्ये टाकतायत. तर शेतकरी बंधूंनो, या नंबरवर संपर्क साधून तुम्ही या मशीनची संपूर्ण माहिती घर बसल्या मिळवू शकताय. पंच्याण्णव एकसष्ट दोनशे सदुसष्ट दोनशे पंचवीस. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी, पुणे नाशिक हायवेवर मोशी टोल नाक्याजवळ आपली कंपनी आहे. तर या ठिकाणी तुम्ही भेट देऊन याची संपूर्ण माहिती मिळवू शकता. तसेच या नंबरला संपर्क साधून व्हॉट्सअपवर संपूर्ण माहिती मिळवू शकता. तसेच ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळते. तर शेतकरी बंधूंनो, समजा ज्या शेतकऱ्यांना काही शंका आहे की बाबा ऊस चालतो की नाही, मका चालते का नाही, किंवा काहींना कसं असतं वैरणीचा कडबा चालतोय का नाही ज्वारीचा, तर शेतकरी बंधूंनो तुम्हाला जी काही शंका असेल तर ते ते मटेरियल तुम्ही स्वतः समोर घेऊन या, स्वतःच कुठे करा आणि स्वतः अनुभव घ्या की ह्या मशीननं ते कसं काम करतंय. कारण ए टू झेड पाहिजे तो चारा तुम्ही ओला सुका ह्या मशीनच्या माध्यमातून कट होतोय आणि कुठे एकदम वाऱ्यासारखी होते हाय स्पीडमध्ये, कारण मटेरियल इकडून टाकूच तर इकडून निघतंय. कारण कशामुळे निघतंय, तर जी मोटर जी आहे ती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ही शंभर टक्के कॉपर वाइंडिंगची अठ्ठावीसशे आर पी एम स्पीड असलेले तीन एच पीची सिंगल फेजची मोटर आपण या मशीनला या ठिकाणी दिलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आता मोटर हाय स्पीडची असल्यामुळे कुठे एकदम फास्ट होते आणि एक तासात एक टन कटिंग कॅपॅसिटी ह्या मशीनची आहे. तर शेतकरी बंधूंनो, ही जी हाय स्पीडची मोटर आहे हिला प्युअर कॉपरची वाइंडिंग या ठिकाणी दिलेली आहे आणि अठ्ठावीसशे आर पी एम स्पीड असल्यामुळं कुठे एकदम फास्ट होते. आता अठ्ठावीसशे आर पी एम स्पीड असल्यामुळं तुम्ही एकदम कमीत कमी वेळेत फास्ट काम ह्या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. शेतकरी बंधूंनो, जुन्या ज्या कुट्टी मशीन मार्केटमध्ये आहेत, दिसायला मोठ्या साईजनं मोठा आहे, मोटर पण तीन एच पीची लावली असते, मग तुम्ही म्हणता फरक काय, तर त्या मशीनला चौदाशे चाळीस आर पी एमची मोटर असते आणि आपली जी कुटी मशीन आहे तिला अठ्ठावीसशे आर पी एमची मोटर आहे. म्हणजे स्पीडचा फरक बघाल तर डायरेक्ट डबलचा फरक ह्या मशीनला पडतोय. तर शेतकरी बंधूंनो, ह्या फरकामुळेच ह्या कुटी मशीनमध्ये तुम्हाला एक वेळ लागतो तेवढ्या वेळेत ही मशीन दोन पेंड्या कट करते. जास्त स्पीड आणि ब्लेड जास्त असल्यामुळं हिला घास कमी आहे, परंतु कटिंगचं जे स्पीड आहे ते खूप फास्ट आहे, कारण ऑलमोस्ट डबलचं स्पीड असल्यामुळं कमीत कमी वेळेत तुम्ही जास्त काम ह्या मशीनच्या माध्यमातून करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, पाहिजे ते मटेरियल समोर घेऊन या, तुम्हाला इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये लाईव्ह डेमो तुम्ही स्वतः करून पाहू शकता आणि ते स्वतः चालवायचे, डायरेक्ट आवडले तर बुक करायची. तर शेतकरी बंधूंनो, आता खाली या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ह्याला टायर दिलेले आहेत. तर टायर दिल्यामुळे काय होतंय की एका जागेवरून दुसऱ्या जागी तुम्ही अगदी सहजरित्या घेऊन जाऊ शकता आणि एकाच माणूसाला ऑपरेटिंगसाठी लागतंय, कारण हे हे टायर बघा समोर खाली टायर दिले आहेत. तर टायरमुळं तुम्हाला दोन माणसांची गरज ह्या मशीनला लागत नाही. कारण आणि बऱ्याच ठिकाणी काय होतंय की आता पाठीमागनं मटेरियल टाकायला एक माणूस आणि समोर मटेरियल ओढायला दुसरा माणूस, तर आपल्या कुठे मशीनला तसं होत नाही, कारण ह्याला हा पत्रा जो आहे ह्याला खाली वर करताय तुम्हाला समजा लांब आणि जवळ, तर ह्याला तुम्ही खाली केलं तर चारा जागेवर पडतोय. जर प्लेट जर वर केली ती तर तुम्ही चारा चार फूट पाच फूट सहा फुटापर्यंत देखील समोर पाडू शकता. त्याच्यामुळं असं मटेरियल ओढायची गरज नाही आणि दोन माणसं कुठे करायला लागत नाही आहेत, तर एकाच माणसाने ही कुठे होऊन जाते. त्याच्यामुळं शेतकरी बंधूंनो, आता याची रुंदी जर म्हणाल तर दोन फुटात हे मशीन बसतंय. त्याच्यामुळे एकदम कमी जागेत तुम्ही ह्याला ठेवू शकता आणि काम झालं म्हणजे काम करायचं असेल तर एका ठिकाणी लावू शकता, काम झाल्यावर दुसऱ्या ठिकाणी लावू शकता, कारण ह्याला चाकं दिल्यामुळं आणि कमीत कमी जागेत कमी वेळेत फास्ट काम तुम्ही ह्या मशीन या ठिकाणी करू शकता. शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे, पंच्याण्णव एकसष्ट दोनशे सदुसष्ट दोनशे पंचवीस, nine five six one two six seven double two five या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती आपल्या मोबाईलवर व्हॉट्सअपवर मिळवू शकता आणि अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क देखील साधू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास तुम्हाला डिलिव्हरी घरपोच मिळेल. शेतकरी बंधूंनो, आता हेच ॲडव्हान्स फीचर्स आहेत. आता डायरेक्ट इंडियन ॲग्रोकडूनच का घ्यायची, तर शेतकरी बंधूंनो डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं काय आहे की स्पेअर पार्ट जे आहेत ह्या मशीनचे ए टू झेड सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट आपल्याकडे मिळतात. त्याच्यामुळे स्पेअर पार्टला इकडं तिकडे जाण्याची कुठं गरज नाही. आणि आपण ऑल इंडिया सर्व्हिस असल्यामुळं महाराष्ट्रात तसेच भारतात संपूर्ण ठिकाणी ट्रान्सपोर्टनं ही मशीन पाठवतोय. त्याच्यामुळं आणि स्पेअर पार्ट देखील कुरिअरनं जिथं लागेल तिथं पाठवू शकतो आपण. त्याच्यामुळं काय होतंय, ए टू झेड प्रकारचे स्पेअर पार्ट आपल्याकडे उपलब्ध आहेत. शेतकरी बंधूंनो, त्याच्यामुळे ही कुटी मशीन हिथंच घ्यायची, कारण क्वालिटी जबरदस्त आहे, मटेरियल मजबूत आहे, हेवी आहे आणि काम चांगलं आहे, सर्व्हिस चांगली आहे. तर हे सर्व गोष्टींसाठी तुम्ही इंडियन ॲग्रोला चूज करू शकता, कारण क्वालिटी आणि विश्वास म्हणजेच इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे. कडबाकुटीमधील हे एकदम विश्वसनीय नाव आहे आणि नंबर वन ब्रँड आहे. शेतकरी बंधूंनो, आता जुन्या आणि पारंपरिक कुटी मशीनला रामराम ठोकून या नवीन आणि आधुनिक कुटी मशीनला तुम्ही फास्ट काम करू शकता आणि तुमचा बहुमूल्य वेळ तसेच काबाड कष्टापासून स्वतःची सुटका या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करून घेऊ शकताय. तर आता वाट न बघता डायरेक्ट आम्हाला इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुण्याला या नंबरवर संपर्क साधा. याची माहिती संपूर्ण जी आहे ती घरबसल्या मिळवा किंवा प्रत्यक्ष डेमो ज्यांना पाहायचा आहे त्यांनी स्वतः गाडी करून डायरेक्ट इंडियन ॲग्रोला या, इथं डेमो पहा आणि आवडले की बुक करा. तर शेतकरी बंधूंनो, कडबा कुट्टी म्हणलं की काय आहे की माणसांना स्पीड पाहिजे. आता जेव्हापासून आपली कडबा कुट्टी मशीन शेतकऱ्यांनी बघितली तेव्हापासून रांग लागली आपल्याकडे. डायरेक्ट वेटिंगवर राहणारी महाराष्ट्रातली एकमेव कडबा कुट्टी मशीन आहे. कारण आपल्याकडे या ठिकाणी वेटिंग चालू आहे सध्या, कारण तेवढी मागणी प्रचंड असल्यामुळं आणि शेतकऱ्यांचा प्रतिसाद चांगला आहे, शेतकऱ्यांना आवडलेलं ब्रँड आहे, त्याच्यामुळे शेतकरी काय ढिलं नाही, डायरेक्ट येतात, बुकिंग करतात. आता डायरेक्ट असले तर घेऊन पण जातात. आता पण बऱ्याच वेळा आपलं मागणी प्रचंड वाढल्यामुळं शेतकरी बंधूंनो, वेटिंगवर असलेली ही महाराष्ट्रातली एकमेव कडबा कुट्टी मशीन आहे. कारण क्वालिटी आणि विश्वास आणि ब्रँड टिकवून ठेवायला आपलं काम ही त्याच पद्धतीचं करावं लागतं. त्याच्यामुळं इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे शेतकऱ्यांच्या विश्वासासाठी हे कटिबद्ध नाव आहे. त्याच्यामुळं हे नाव सोडून कुठंच जायचा प्रयत्न करायचा नाही, कारण हे आपल्या कामामुळं आणि क्वालिटीमुळं मिळवलेलं नाव आहे शेतकरी बंधूंनो. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा, ऑनलाईन बुकिंग करा, ऑल इंडिया डिलिव्हरी मिळते. तर आता अधिक माहितीसाठी तुम्हाला या नंबरवर संपर्क साधा. परत एकदा त्याचा बेसिक तुम्हाला इंटरव्ह्यू करून देतो, जे शेतकरी आपल्याला आता जोडले असतील त्याच्यासाठी. तर शेतकरी बंधूंनो, तीन H P single phase high speed Indian agro chaff cutter कडबा कुट्टी मशीन आहे. एक तासात एक टन कडबा कुट्टी करते. तीन H P single phase copper वाइंडिंगची अठ्ठावीसशे आर पी एम स्पीड असलेले मोटर आपण याला या ठिकाणी जोडलेले आहे. तसेच कटिंगसाठी याला हाय कार्बन स्टीलचे चार ब्लेड आहेत. कुठे अर्धा इंच एक इंच करण्यासाठी दोन गिअर आहेत. मटेरियल लांब आणि जवळ पाडण्यासाठी समोर प्लेट दिली आहे, तर ती प्लेट खाली आणि वर करून तुम्ही मटेरियल लांब जवळ पाडू शकता. तसेच पाठीमागं कन्व्हेअर बेल्टमुळं मटेरियल ढकलायची गरज नाही, ऑटोमॅटिक आतमध्ये ओढलं जातं, त्यामुळे ॲक्सिडेंटचा कुठलाही धोका नाही आहे. तर आपल्याकडं तीन एच पी, साडेसात एच पी असे वेगवेगळे मॉडेल आहेत, सिंगल फेज, थ्री फेज. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रोला प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घर बसल्या तुम्ही मिळवू शकता. तर अधिक माहितीसाठी आम्हाला या ठिकाणी संपर्क साधा. संपर्क साधण्यासाठी आपला संपर्क क्रमांक आहे. तर नक्की भेट द्या, नक्की व्हिजिट करा. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे.
मार्केट जाम केलेली हाय स्पीड कडबा कुट्टी मशीन आहे. शेतकरी बांधवांना वरदान लाभलेली कडबा कुट्टी मशीन आहे. तर संपर्क साधा या नंबरवर पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे. ज्या शेतकऱ्यांना डायरेक्ट डेमो पाहायला यायचं असेल त्यांनी पुणे नाशिक हायवेवर मोशी टोल नाक्याजवळ इंद्रायणी नदी क्रॉस केल्यानंतर डाव्या बाजूला आपली ही कंपनी आहे. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा शेतकरी बंधूंनो. तर जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.